उद्या आम्हा सर्वांचे या दापोली खेड मतदारसंघाचे लोकप्रिय नामदार योगेशजी कदम यांचं सकाळी दहा वाजता कशेडी येथे आगमन होणार आहे आणि त्यानंतर कशेडीमध्ये आगमन झाल्यानंतर त्याच ठिकाणी कशेडी गावाच्या वतीनं, या तालुक्याच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत त्या ठिकाणी पहिल्यांदा होणार आहे. आणि ते झाल्यानंतर ज्या पद्धतीनं पुढची गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये दादांचं स्वागत अतिशय चांगल्या पद्धतीनं तिथल्या आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर दादा कालकाई मंदिराचं दर्शन घेतील. कालकाई मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी भजनी ऑफिसमध्ये दादांचं स्वागत होईल. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालतील आणि त्यानंतर पुन्हा खेडमध्ये जंगी मिरवणूक आम्ही भरण्यामधूनच भजनी नाकामधूनच जंगी मिरवणुकीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
साहेब, आता आपल्या इथं माहिती आहे, शिरगावचा एक कार्यकर्ता चव्हाण, तो वारला. तो मला माहितीच नाही. ते बायको तिकडे बिल अडकले त्यांनी काम केले, बिल अडकले.
आणि आजपर्यंत कुठल्याही नेत्याचं स्वागत झालं नव्हतं असं भव्य दिव्य स्वागत रॅलीच्या वतीनं
मला एक चार पाच दिवसाचा फोन आला होता मला. हा, त्यांचा आला होता. चांगला कार्यकर्ता बिचारा हो.
अशा अनेक प्रकारचे विविध कार्यक्रम ह्या ठिकाणी नियोजन करून अतिशय चांगल्या पद्धतीचं पद्धतीचं नियोजन करून ह्या ठिकाणी दादांचं ह्या ठिकाणी जंगी असं स्वागत या ठिकाणी होणार आहे.
आहे का कोणाला?
कार्यक्रमाला आमच्या शिवसेना नेते दामोदरभाई कदम, तसेच जिल्हाप्रमुख शशिकांतजी चव्हाण साहेब, माजी जिल्हाप्रमुख माजी जिल्हा बांधकाम सभापती अण्णा कदम साहेब, तसेच माझे सर्व सहकारी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असतील.
भेट भेट करून द्या. ते- ते वीस